मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश आल्याने जळगावातील सकल मराठा समाजातर्फे याप्रसंगी आनंद उत्सव साजरा करण्यात आला. एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय चा घोष करत आज मराठा समाज बांधवांनी फटाके फोडत गुलालाची उधळण करत यावेळी आनंद उत्सव साजरा केला आहे. जळगावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर मराठा समाज बांधवांनी हा आनंद उत्सव साजरा केला आहे.
पाचशे वन मॅन शो, बाकी सगळे गुलाब मध्ये. जरांगे तुम आगे बढ़ो. जय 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 भवानी. जय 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 हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? भवानी भवानी.
मनोज जरांगे पाटील यांच्या जी मागणीला यश आलेलं आहे, आज मराठा समाज बांधवांतर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात येतो आहे, काय सांगणार?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील साहेब. की गेल्या कित्येक वर्षापासून जो मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भातला जो लढा चालू होता, त्या लढ्याला एक नेतृत्व मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून मिळालं आणि त्या नेतृत्वाने एवढं परखड काम केलं आणि एवढं पारदर्शक काम केलं आहे की त्यांच्या चरणी आम्ही कोटी कोटी त्रिवार मुजरा करतो. जी आरक्षणाची बाब होती ती आरक्षणाची बाब सुरुवातपासून शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी केवळ आणि केवळ आपल्या एकट्याच्या भूमिकेच्या माध्यमातून नाही, तर सर्व समाजातील सर्व समाजातील सर्वसामान्य लोकांना विचारात घेऊन हा लढा कायमस्वरूपी चालू ठेवला. आणि कालच्या दिवशी ज्यावेळेस मी कार्यक्रम आटपून सव्वीस जानेवारीचा घरी गेलो, त्यावेळेसपासून सतत मनोज जरांगे साहेबांच्या संदर्भातल्या ज्या न्यूज होत्या त्याचं अवलोकन करत होतो, पाहत होतो आणि त्यावेळेस असं वाटत होतं की आता सरकारला पर्याय राहिलेला नाही. जर मराठा वादळ भगवा स्वरूपाचं जर मुंबईत शिरलं तर कदाचित त्यांना श्वास घ्यायला जागा राहणार नाही, म्हणून त्यांनी सरकारला जेरीस आणलं. आणि अशा प्रकारे सरकारला जेरीस आणल्यानंतर त्यांनी आतापर्यंतचे जे काही पुरावे सरकारने सादर केलेले होते त्या पुराव्यांचा सगळा जनतेसमोर वाचन करून शेवटी सरकारला त्यांनी विनंती केली की तुम्ही एवढं सर्व जरी काही केलं आहे तर एक जे अध्यादेश जारी करा, मी मुंबईमध्ये प्रवेश करणार नाही. तुम्ही मला या ठिकाणी जरी जी आर द्यायला आलात तरी मी थांबून जाईल. आणि त्या पद्धतीनं त्यांनी जेरीस आणल्या पद्धतीनं सरकारने शेवटी रात्री सर्वांशी चर्चा विनिमय करून जी आर प्रसिद्ध केलेला आहे. आणि या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी हा जो लढा लढवलेला होता त्या लढ्याच्या माध्यमातून हे आरक्षणाचं विजय प्राप्त झालेला आहे. सर्व श्रेय जे जात आहे ते मनोज जरांगे पाटील सरांना जात आहे.
आणि गोरगरीब मराठे.
जे अ,